कोयत्याने हिला मारा. काय करणार, माझी पोरगी आहे, माझ्या बहिणीला शुगर आहे, बीपी आहे. पहिला तुम्ही न्याय का नाही केला मॅडम? का सोडलं मॅडम तुम्ही? का सोडलं माझं? तुम्ही का सोडलं? कोयता आम्हाला आणून द्या. पोरांना आम्ही मारतो. आम्हाला मारा, आम्हाला मारा, आम्हाला मारा. 4 दिवस काय केलं?
आपल्याला न्याय पाहिजे ना.
साहेब, तुम्ही का सोडून दिला साहेब? हे कोणता न्याय? हो साहेब, तुमच्या आम्ही न्यायला येतो.
हात अशा पद्धतीने छाटल्या गेले आणि आता जेव्हा तुम्ही पोलिसांना भेटले त्यांच्याकडनं काय आश्वासन दिलं गेलं? तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या आश्वासनावर?
नाही, मी समाधानी नाही म्हणून मी माझ्या पोराला टाकून दवाखान्यात मी रात्री 12 वाजता दवाखाना सोडून मी इथं चौकीत आलेली रात्री रात्री चौकीत येऊन
घरी आलेली लय पोरगा सिरियस आहे, याचा न्याय आम्हाला पाहिजे.
मी साहेबांना विचारलं, चौकशी केली साहेबांनी, तर यातलं काय मी अनाडी बाई आहे, मला यातलं काय कळत नाही. 4 माझे पोरं आहेत मानलेले, त्याचे मित्र, त्यांनी मला सगळ्यांनी सहकार्य केलंय, त्यांनी सगळं वाचून बघितलंय, त्यांनी सांगितलं आम्ही नाही सोडलं, कोर्टाने सोडलं न्याय, पण कोर्टाने पण न्याय पाहिजे. आता तुम्ही आम्ही कशासाठी येतो तुमच्याकडे?
न्याय मागायला उतर न्याय नको का?
न्याय मागायला येतो ना आम्ही. तुम्ही एका दिवसात का सोडलं? नुसतं खर्चडलं तर 3-3 5-5 महिने सुटत नाही मुलगा. त्याच्या मुलांच्या मागं कोण आहे? पण माझा मुलगा काय दारुडा आहे का पारुडा आहे?
आणि एका रात्रीला तुम्ही पोरं सोडून टाकली.
माझ्या मुलाला झोपीतून उठवून आणलं त्यानेच, त्या मुलाने आणलं. फोन केला मुलाला, माझं पोरगं रातपाळी करून झोपलं होतं, माझं पोरगं जेवलेलं नव्हतं, खावलेलं नव्हतं. हा, फक्त मामानी शिव्या दिला त्या मुलाला, अरे तू पण शिव्या दे, तू पण मार.
रस्त्याने गाडी वाजवत जातात रोज,
गाडीने
पण
हरण वाजत जायचं,
वाजून
नेमका वाद काय होता, कशामुळे एवढा राग?
माझ्या भावाच्या दारासमोर गाडी वाजवत, हॉर्न वाजवत होतं.
ते गाडी हरण वाजत होते म्हणून
माझा भाऊ थोडीशी घेतलेली होती, मी खोटं बोलणारी नाही. भाऊ म्हणला माझ्या दारासमोर कशाला हॉर्न वाजवतो, वाजवायलाच लागला, वाजवायलाच लागला. मग भाऊ काय घरातूनच शिव्या दिल्या, पण त्यांनी त्या मुलांनी माझ्या मुलाला फोन केला की तुझा मामा शिव्या देतोय.
एक तासभर वाजवत होता. तुझा मामा बडबड
मग माझ्या मुलगाला काय वाटलं, वाद नको व्हायला, मामा पिलेला वाद नको व्हायला, म्हणून माझा मुलगा झोपीतून उठून आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो दोघं मायले करून, तिथं ते मुलं भेटली आणि त्याला गाडीवर बसवलं
बरोबर बरोबर. हा,
गार्डन
अरे वा.
आणि बागेपाशी. आता मी म्हातारी माणूस काय, मी एकटीच होते काय, पोरं नव्हती, गल्ली आमची सुमसाम होती. मी चालत चालत मग मी मामाला म्हणलं अरे काय,
तीनला कोण राहतो जागं?
आता काय मागणी आहे तुमची?
मला माझ्या पोराला न्याय पाहिजे आणि त्या पोरांना अटक करा.
बरोबर. ताई, काय अवस्था काय आहे आताची आणि आता काय?
खूप खराब अवस्था त्यांची, म्हणजे बिलकुल शुद्ध नाही. ह्या लेकराकडे शुद्धीवरच नाहीये.
माझं लेकरू लेकरू लेकरू
त्याला काय झालं आम्ही काय करणार, काय करणार आम्ही, तुम्ही सांगा.
विजय कोण काय काय करणार, मी कशी सांभाळणार?
पण मग हे घटना घडल्यावर पोलीस होते, सगळे होते तरी
सगळे होते, सगळे अधिकारी होते इथले.
सगळे होते सगळे.
पंचनामा पण केला त्यांनी, पण सोडलं का मला हे कारण सांगा तुम्ही.
12 तासात सुटली कशी काय पोरं? 307ची पोरं.
नाव सांगा तुम्ही.
कोमल राहुल कनगरे.
माझं ललिता प्रल्हाद कनगरे.
आहेत ते आपले कोण आहेत?
राहुल कनगरे माझा सक्का भाचा आहे. त्याला त्या पोरांनी बोलवलं, बोलून गाडीवर बसवलं, गाडीवर बसवून त्याला गार्डन पर्यंत नेला आणि दोघांनी धरलं आणि दोघांनी त्याला धरलं आणि एकाने मारले. हे त्याचे फोटोज आहेत असे.
हात तोडलाय.
हात तोडलाय, दुसरा हात पण आहे.
आणि दुसरा हात पण गेलेलाच आहे.
पोराची आज परिस्थिती, दोन्ही हात पण नाही आहेत. असं असताना ती पोरं सुटली कशी काय? मग पोलिसांनी तपास पण केला नाही. जिथनं कोयते काढले, ज्या ढाबळीवरनं, तिथे एक ढाबळ आहे, त्या ढाबळीवरनं कोयते घेतले, ती ढाबळ पण तिथंच पोलीस आले नाहीत. जिथं गार्डनच्या पोलीस कॅमेरा आहे तो पण चेक नाही केला, तो पण चेक नाही.
कॅमेरे आहे तिथे सुद्धा चेक नाही केले.
मग तपास झाला कसा? आणि 12 तासात पोरं बाहेर सुटली कशी काय?
आता काय नेमकी मागणी आहे?
आम्हाला ती पोरं आता न्याय पाहिजे ना, आम्हाला ती पोरं आता अटक पाहिजे.
त्यांना अटक करा, नाहीतर आमच्या समोर आणून थांबवा, आम्ही त्यांना न्याय देतो.
ज्यांनी मारहाण केलेली आहे
ती पोरं
आम्ही
ती गुन्हेगारी स्वरूपाची आहेत का? त्यांचा व्यवस्थित
हा गुन्हेगारी क्षेत्रातलीच पोरं आहेत, गुन्हेगारी क्षेत्रातलीच पोरं आहेत ती.
आता त्यांनी ऍक्सिडेंट केला, महिना नाही झाला त्या पोराने तर.
काय पहिला त्यांचा काही वाद होता का?
त्यांनीच हात
कशामुळे ही घटना घडली?
त्यांचा वाद होता, मागं पण अशीच भांडणं झाली होती, तेव्हा त्या पोरांना अशीच मारली होती.
माझ्या नवऱ्याच्या पण अंगावर गाडी
माझ्या डोक्यात त्यांनी हा, आणि ज्या पोरांना ज्यांनी लपवलं, इथनं लपवलं, हे घटना झाल्यानंतर पोरांना लपवलं, नंतर चौकीपर्यंत दुसरी गाडी येते फोर व्हीलर त्यांना सोडवायला.
धमकी दिलेली तुला, धमकी सुद्धा दिलेली त्यांनी.
हे सगळं राजकारणामुळे हे राजकारण आहे, हे ठरवून केलेले.
कोणाचा हात आहे यांना?
पोराला गार्डन पशी न्यायचं, हात मारला, हे सगळं गोष्ट त्या ढाबळीवर पोरं येतात, गांजा पेतात, कुठली सगळी बाहेरची, तिथं स्थायिक पोरं एक पण नसतं.
जुनं वाद काही नाहीये, ढाबळी मुलं होत आहे, ढाबळीवर मुलं येतात बाहेरची.
हे राजकीय दृष्ट्या हे प्रकरण दाबण्यात येते का असं वाटतंय?
हे सगळं दाबण्यात येते.
हो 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 हो, 100%.
ह्याच्या मागं कोण आहे आम्हाला पण कळलं पाहिजे. म्हणजे आमच्या पोरांचं काय, त्या पोरांना अटक झाली पाहिजे, ते आम्हाला ढाबळ नाही पाहिजे,
याच्या पुढे आता सर्वांची मागणी काय आहे आता नेमकी?
त्यांना सजा द्या,
गार्डन पण बंद पाहिजे आम्हाला. तिथनं तरच जाणार आम्ही, नाही तर जाणारच नाही चौकीतनं.
त्याला आणू दे इथं.
त्या पोरांना अटक झालीच पाहिजे.
हे पोरांना आमच्या समोर आणा.